नमस्कार, मी अरूण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. सरपंच गौतम सदावर्ते यांचा विवीध ठिकाणी सत्कार. मंठा तालुक्यातील तळणी येथील सरपंच गौतम सदावर्ते यांचा दिनांक 24 जानेवारी रोजी वाढदिवसाच्या निमित्ताने विवीध ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी तळणी पत्रकारांच्या वतीने पत्रकार नाना राजपूत यांच्या धनराज हार्डवेअरवर वाढदिवस साजरा करण्यात आला. तर संध्याकाळी सामाजिक कार्यकर्ते राजू मनकाळे यांच्या राहत्या घरी गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत सरपंच गौतम सदावर्ते यांचा केक कापून मोठ्या थाटात वाढदिवस साजरा करण्यात आला. याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, विश्वनाथ विद्यालयासह अनेक ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला व त्यांना पुढील जीवनासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.